विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे Barti, Maajyoti आणि Sarthi च्या PhD fellowship 2023 संदर्भातला. हो मित्रांनो, या विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी Barti, Sarthi आणि Maajyoti ने आज दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्रातील औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर आणि नागपूर या चारही जिल्ह्यामध्ये CET आयोजित केली होती. मित्रांनो, याच्या आधीचा कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गेल्या काही महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेच्या क्वेश्चन पेपर तुम्ही फॉलो करा. 4-5 वर्षापूर्वीच्या जे काही क्वेश्चन पेपर आहेत आतापर्यंत तुम्ही जर फॉलो केला असेल तर तुम्हाला हा जो काही क्वेश्चन पेपर आहे तो व्यवस्थित जाईल किंवा ही परीक्षा व्यवस्थित जाईल. आज जेव्हा पेपर झाला आणि क्वेश्चन पेपर विद्यार्थ्यांना मिळाली तर एक निदर्शनास आलं की मागच्या जे काही सेटच्या क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामधूनच ही क्वेश्चन पेपर फ्रेम केली होती आणि याच्यामधूनच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कदाचित झाला असेल जर तुम्ही याचा रेफरन्स घेतलेला असेल. मित्रांनो, जे विद्यार्थी नेट सेट क्वालिफाय झालेले होते आधीच तर त्यांना ही परीक्षा कशी असते याच्याबद्दल थोडंसं नॉलेज होतं, पण जे विद्यार्थी पहिल्यांदाच ह्या PhD fellowship CET देणार होते तर यांना कदाचित थोडंसं डिफिकल्ट गेलं असेल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की जी क्वेश्चन पेपर आज आली होती या CET 2023साठी तर ही कशा टाईपची होती ते आपण थोडक्यात बघूया. तर बघा, क्वेश्चन पेपर जी होती ही जरा मीडियम टाईपचीच होती, म्हणजे जास्त सोपी नव्हती, जास्त अवघडही नव्हती. पॅसेज देखील मीडियम टाईपचाच होता. 5 क्वेश्चन तुम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी विचारले. त्याच्यानंतर मास मीडियावर कम्युनिकेशन ICT याच्यामध्ये क्वेश्चन विचारला होता की मास मीडिया, तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की वर्गात एखादा शिक्षक शिकवत असेल तर विद्यार्थी विविध विषय टॉपिक, तर याच्यामध्ये कुठल्या टाईपचं कम्युनिकेशन युजफुल असेल तर मास मीडिया, जेव्हा एखादा टीचर किंवा एखादा वक्ता उभा राहतो आणि त्याच्यासमोर खूप मोठ्या लेवलचे लोकं किंवा विद्यार्थी असतात तर हे मास मीडिया कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर ट्रॅफिक सिग्नलचं एक एक्झाम्पल त्यांनी विचारलं होतं की सिग्नल पडतात रेड, येलो, ही ग्रीन, तर हे कुठल्या टाईपचं कम्युनिकेशन आहे, तर हे नॉन वर्बल आहे कारण याच्यामध्ये कुठलेही वर्डिंग यूज करत नाही, तर हे नॉन वर्बल कम्युनिकेशन असणार आहे. त्याच्यानंतर एखाद्या मॉलमध्ये कस्टमर येतात तर हे कुठल्या टाईपचं मार्केट आहे, तर हे ओपन मार्केट आहे, कारण जेव्हा कस्टमर मॉलमध्ये येतात ते त्यांच्या पद्धतीने जे काही वस्तू आवडतील त्या शॉपिंग करतात, नाही आवडले तर त्या ठेवून देतात. याच्यामध्ये कुठेही दुकानदार त्या कस्टमरला फोर्स करू शकत नाही किंवा सांगू शकत नाही की तुम्ही ह्या वस्तू घ्या. त्याच्यानंतर मास मीडियावरच एक पुन्हा क्वेश्चन होता की mislead society because receives are, तर याच्यामध्ये ना क्रिटिकल टाईपचे कस्टमर असतात की ते चिकित्सा करत असतात. त्याच्यानंतर काही गणितामधले काही क्वेश्चन्स याच्यामध्ये विचारले होते. त्यानंतर जे काम आहे की एवढे एवढे पुरुष किंवा एवढे एवढे मुलं मिळून एक काम एवढ्या दिवसात करतात, तर हे काम दुसरं करायचं असेल तर किती विद्यार्थी किंवा किती लोकं लागतील, तर अशा टाईपचं काही क्वेश्चन होतं. त्याच्यानंतर चौकोनाचं क्षेत्रफळ याच्यावर काही क्वेश्चन होते. त्यानंतर एक क्रोनॉलॉजिकल ऑर्डर तुम्हाला याच्यामध्ये दिली होती की गाय आहे, गवत आहे, दूध, दही, लोणी, तर याचं तुम्हाला व्यवस्थित क्रोनॉलॉजिकल ऑर्डर लावायची होती. पहिलं काय असणार आहे गवत, त्याच्यानंतर आहे गाय, नंतर आहे दूध, नंतर आहे दही आणि सगळ्यात शेवटी आहे लोणी. तर ह्या पद्धतीचं क्रोनॉलॉजिकल ऑर्डर तुम्हाला लावायची होती. त्याच्यानंतर ABCD टाईपचे जे काही क्वेश्चन्स आहे अल्फाबेटिकली, तर याच्यावर तुम्हाला क्वेश्चन्स विचारले होते. तर याच्यामध्ये 1 आणि 2चा असा एक फरक तुम्हाला काढून ते सॉल्व करायचं होतं. त्याच्यानंतर parrots have green colour, this statements is and, तर हे कुठल्या टाईपचं सेंटेन्स आहे, तर पोपटाचा रंग हिरवा आहे. आता तुम्हाला कुठेही जरी विचारलं किंवा कोण विचारलं तर तुम्हाला हे सांगताच येणार आहे की पोपट हा हिरव्या कलरचा आहे, म्हणजे हे परसेप्शन असणार आहे. त्याच्यानंतर निष्कर्ष तुम्हाला दिले होते, काही सेंटेन्स दिले होते, आता निष्कर्ष दिले होते, तर या टाईपचे तुम्हाला काही क्वेश्चन्स त्याच्यामध्ये विचारले गेले. त्यानंतर विद्यार्थी मुले आणि मुली, तर याच्यामध्ये तुम्हाला वेन डायग्राम फ्रेम करायची होती आणि त्या टाईपचं एक क्वेश्चन्स तुम्हाला त्यांनी विचारला होता. त्यानंतर आहे की परीक्षेबाबतचा एक अहवाल त्यांनी विचारला की 1000 विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले आहे, त्याच्यातले 550 पुरुष आहेत, पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 700 आहे, तर याच्यामध्ये पुरुषांची संख्या तुम्हाला एक्झॅक्ट काढायची होती. त्यानंतर एक चार्ट पण त्यांनी दिला होता राऊंड टाईपचा, तर याच्यामध्ये कागदाचा जो खर्च आहे तो त्यांनी 16,000 दिला होता, तर बाकीच्यांचा खर्च काढून तुम्हाला अन्य खर्च किती होतो ते तुम्हाला या ठिकाणी काढायचं सोडणं. त्याच्यानंतर एक फुल फॉर्म त्यांनी विचारला होता IPTVचा, तर इंटर प्रोव्हिजनल टेलिव्हिजन हा ICT मधला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर इनिॲक जो कॉम्प्युटर आहे तो कधी तयार झाला, तर 1945मध्ये हा कम्प्युटर आलेला होता. त्याच्यानंतर लेटेस्ट रिसेंटली गव्हर्नमेंटने कुठली एक कम्युनिकेशन सर्व्हिस ब्रेक केली किंवा स्टॉप केली, तर बघा पोस्टल सर्व्हिसेस अजूनही चालू आहे, लँडलाईन अजूनही चालू आहे, फॅक्स अजून चालू आहे, टेलिग्राम मात्र त्यांनी बंद केलेला आहे, म्हणजे तार सेवा त्यांनी बंद केलेली आहे. त्याच्यानंतर for recruitment as a school teacher in Maharashtra one must enrol himself, अशी कुठली सिस्टीम आहे की ज्यामध्ये महाराष्ट्रातील शिक्षक रिक्रुटमेंटसाठी रजिस्ट्रेशन करत असतात. मित्रांनो, हा क्वेश्चन जो आहे महाराष्ट्र सेट परीक्षा 2019चा जो क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामध्ये देखील विचारला होता आणि हेच ऑप्शन होते की सरळ, महाजॉब्स, ई सेवा आणि पोर्टल. तर हे चारही ऑप्शन म्हणजे चुकीचे आहेत असं त्यांचं म्हणणं होतं आणि सगळ्यांना सरसकट मार्क त्यांनी दिले होतं. कदाचित आताही तसं झालं तर सरसकट त्याचे मार्क्स भेटतील किंवा पवित्र पोर्टल यावर जनरली सर्व शिक्षक रजिस्ट्रेशन करत असतात.
त्याच्यानंतर भारतीय डिजिटल राष्ट्रीय ग्रंथालयासंदर्भातला एक क्वेश्चन होता. तर ही एक खिडकी शोध सुविधा असलेला हा शैक्षणिक संदर्भ साहित्याचा आभासी साठा आहे. याच्यावरून आपण विविध माहिती घेऊ शकतो. त्याच्यानंतर unit use to measure noise level. Noise level आपण कशामध्ये चेक करतो किंवा मोजतो? तर त्याच्यामध्ये आहे जौल, PPM, bit आणि dB. तर याच्यामध्ये आपण डेसिबलमध्ये म्हणजे DBमध्ये आपण जे काही नॉईज पोल्युशन आहे किंवा नॉईज जो आहे तो आपण मेजर करत असतो. त्याच्यानंतर हरित भारत मोहीम, ग्रीन इंडिया मिशन हे कशावर डिपेंड आहे? तर स्वच्छ भारत अभियान जे आपले प्राईम मिनिस्टर आहे त्यांनी रन केलेलं आहे. तर स्वच्छ भारत मिशनवर हा क्वेश्चन तुम्हाला विचारला होता. क्वेश्चन होता, International Solar Alliance was establish to develop cooperation in developing solar energy was propose by. तर हे जे मिशन आहे कोणी प्रपोज केलं होतं? तर भारताचे पंतप्रधान जे आहेत यांनी हे प्रपोज केलं होतं. त्यानंतर concentration of toxic chemicals through food chain results, तर याचं ॲक्युमुलेशन किंवा संचय हे ऑप्शन करेक्ट होतं. त्याच्यानंतर technical and scientific education was given in. Scientific आणि टेक्निकल एज्युकेशन हे कुठल्या काळामध्ये द्यायला सुरुवात झाली होती? तर याच्यामध्ये आहे पूर्ववैदिक शिक्षण किंवा pre Vedic system in of education हे ऑप्शन त्याचं करेक्ट होतं. त्याच्यानंतर according to UGC list publish the state with the most universities are. UGCच्या नियमाप्रमाणे मॅक्झिमम ज्या युनिव्हर्सिटीज आहेत ह्या कुठे आहेत? तर याचं उत्तर होतं तामिळनाडूमध्ये. त्यानंतर for creation and development of MOOC, MOOC जो कोर्सेस आहे तर याच्या कॉर्डिनेशनसाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ Nashik हे कॉर्डिनेशनचं काम करत असतं. त्याच्यानंतर most of the state universities are dash dash in nature. राज्य विद्यापीठे ही मॅक्झिमम कशी आहेत? तर अभिमत किंवा त्याला आपण डीम युनिव्हर्सिटी असं म्हणतो. त्यानंतर which organisation arrange administrative course for principal, प्राचार्यांसाठी प्रशासकीय कोर्स कोणते आस्थापना आयोजित करते? तर याचे उत्तर आहे राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद. तर याच्यामध्ये NCTE हे ऑप्शन त्याचं करेक्ट होतं. त्यानंतर the adult learners are, प्रौढ अध्ययनार्थी हे जे आहे फॅमिली मोटिवेटेड किंवा कुटुंब प्रेरित असतो, हे एक ऑप्शन त्याचं करेक्ट होतं. Massive open online courses MOOCs are, तर याचं जे ऑप्शन होतं की flexible and open form of teacher directed offline learning design for mass participant, म्हणजे मोठ्या लेवलला जे काही ऑडियन्स आहे किंवा जे काही लर्नर्स आहे त्यांचं पार्टिसिपेशन करण्यासाठी हे मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस आहे, त्याला आपण मूक असं सुद्धा म्हणत असतो. त्याच्यानंतर modern teaching support system include smart board, screen board, charts आणि मॅप्स. तर जे काही नवीन मेथड जे आहे ते याच्यामध्ये आपण स्मार्ट बोर्डचा वापर करायला लागलेलो आहे.
त्याच्यानंतर which of the following is not applicable to the international sorry internal assessment? तर याच्यामध्ये पिरियडिक अँड कंटिन्युअस हे ऑप्शन त्याचं करेक्ट होतं. मित्रांनो, पुढे एक क्वेश्चन होता की dialogue method of discovering the truth was given by, तर सॉक्रेटिस यांनी हे डायलॉग मेथड डिस्कवर केला होता. त्याच्यानंतर रिसर्चमधले काही क्वेश्चन्स त्यांनी विचारले होते की if one variable is measured on nominal scale and other variable is measured on interval scale, the appropriate research method will be, तर याच्यामध्ये आहे एक्सपेरिमेंटल मेथड, हे तुम्हाला याच्यामध्ये विचारलं आहे. त्याच्यानंतर which of the following is not a characteristic of good hypothesis? तर याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हिटी हे नसलं पाहिजे. त्यानंतर प्लॅगरिझमवर एक क्वेश्चन तुम्हाला विचारला होता की एखादाचं जी माहिती आहे किंवा आर्टिकल असतील किंवा त्याची जी काही मालमत्ता आहे, बौद्धिक संपदा जी आहे ती त्याची परमिशन न घेता वापरणं याला प्लॅगरिझम किंवा याला वाङ्मय चौर्य म्हणतात. तर ह्या अशा टाईपचे जे काही क्वेश्चन्स आहेत तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले होते. तुम्ही जर महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचा जो काही सिलेबस आहे आणि ज्या मागचे क्वेश्चन पेपर आहे त्यांचा जर व्यवस्थित अभ्यास केला असेल तर तुम्हाला चांगले मार्क्स तुम्हाला मिळू शकतात आणि तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.